ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे त्यामुळं जनतेसमोर दुसरा कुणी टिकणार नाही असं बळवंत वानखडे म्हणाले अमरावती लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसचे आमदार बळवंत वानखडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे दिनेश बुब यांनी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला अमरावती लोकसभेसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार राजकुमार पटेल यांनी दिनेश बोब यांना उमेदवारी घोषित केल्यानंतर आता अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजप काँग्रेस आणि प्रहार अशी तिहेरी लढत होणार आहे या संदर्भात आमदार बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया दिली लढतच होणार नाही कारण माझ्यासोबत सोबत कोणी लढतीत नाही ही धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची लढाई आहे त्यामुळे जनतेसमोर दुसरा कोणीही टिकणार नाही म्हणून ही, ही उमेदवारी माझी मी हे म्हणेल की अतिशय माझा विजयाचा मार्ग हा अतिशय सुकर झाला म्हणून त्यांच्यासोबत माझी लढतच नाही माझ्यासोबत त्यांची लढत आहे नाही माझी लढाई ही जनतेच्या अखेरच्या घटकापर्यंतची असेल सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू समजून त्यांच्यावर जे जे काही करता येईल काम त्यांच्यासाठी जे जे काही करता येईल काम, काम ते काम करण्याचा साठी ही उमेदवारी आहे आणि माझ्या या उमेदवारीमुळे जनतेतल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला मग वंचितही वंचित घटक असेल किंवा इतर घटक असेल सामान्य घटक असेल त्या सर्व घटकांना ही उमेदवारी न्याय देऊन जाते मतदारसंघात अनेक का विकासाचे कामं आहेत पायाभूत सुविधा असतील बेरोजगारी असेल अलीकडे एकदम कुपोषण असेल शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील त्यांचे बाजारभाव आहेत त्यांचा त्यांच्या उद्योगा त्यांच्या मालावर उद्योग असणारी प्रक प्रक्रिया असणारे उद्योग आहेत हे एक ना अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवर ही निवडणूक मी त्या लोकांच्या समोर घेऊन जाणार आहोत दिनेशबाब यांच्यामुळं माझ्या विजयाचा मार्ग मोकळा झाला आहे आणि माझी लढत त्यांच्यासोबत नाही त्यांची लढत माझ्यासोबत आहे माझ्या उमेदवारीमुळं हो जनतेच्या प्रत्येक घटकाला न्याय मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली व्हिडिओला लाईक करा शेअर करा मंडल न्यूजच्या चे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा